आज मी इथे आलो आहे तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज मी इथे आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांचं आजही या संपूर्ण तपासावरती लक्ष आहे. माननीय शिंदे साहेब देशमुख कुटुंबियांसोबत आजही त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा शिंदे साहेबांचा संदेश घेऊनच आज मी इथे आलो होतो. कुटुंबियांची चर्चा केल्याच्या नंतर आणि ग्रामस्थांची चर्चा केल्याच्या नंतर ज्या काही तक्रारी पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत, तालुक्याच्या बाहेरना काही लोक इथे येऊन दहशत पसरवणे, ग्रामस्थांमध्ये दहशत पसरवायचा प्रयत्न करणे, त्यानंतर जे काही पोलीस कर्मचारी आहेत जे ह्या घटनेमध्ये कदाचित त्यांचा समावेश असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, ते अजूनही त्या पोलीस स्टेशनमध्ये असणे, त्यानंतर जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना इथून स्थलांतरित करणे ह्या त्यांच्या मागण्या आहेत. नक्कीच मागण्या ह्या रास्त आहेत, त्यांच्यामध्ये काही चूक नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि शिंदे साहेबांशी आणि अजितदादांशी मी आजच चर्चा करून घेईन आणि विशेषतः जे मुख्य आरोपी आहेत त्यांना इथून स्थलांतरित करण्याच्या बाबतीत त्यांची जी मुख्य मागणी आहे त्यासाठी मी देखील स्वतः प्रयत्न करेन. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे, त्यामुळे अशा घटनेमध्ये जे आरोपी असतील, जे आरोपी आहेत ते आरोप एकतर सिद्ध करणं, कोर्टामध्ये योग्यरित्या सिद्ध करणं ही आपली आता प्राधान्य असणार आहे. आणि कारवाई करत असताना माझं वैयक्तिक मत देखील आहे की फाशीच झाली पाहिजे, अशा आरोपींनाही 100% फाशी झाली पाहिजे. परंतु ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठेही केस लूज होणार नाही किंवा कोर्टामध्ये आपली बाजू ते कंपोज होणार नाही ह्याची देखील खात्री पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे, त्याची देखील सूचना आम्ही केलेली आहे.